मराठा समाजाचा हा फॉर्म्युला राज्यकर्त्यांना लागू होईल, त्यामुळे ते नमते घेतील आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुका ह्या लांबणीवर पडतील असा एक ग्रह, असा एक समज प्रत्येक मराठा समाजाचा आहे आणि त्या अनुषंगाने ही सगळी तयारी चालू झालेली आहे. परंतु हजारोच्या संख्येनं अर्ज आल्यानंतर निवडणूक आयोग निवडणुका लांबणीवर टाकील किंवा निवडणुका रद्द होतील किंवा नाही, हा ही एक शंका सध्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. या मार्गानं जर एक उमेदवार उभा करायचं जर ठरलं तर या अंगाने मराठा आंदोलन हे बाजूला राहील आणि निवडणूक आणि राजकारण सुरू होईल असं मला क्षणासाठी प्रत्येकाचा काही ना काही रोल राहिलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा एखाद्याला नाकारलं जाईल आणि एखाद्याला पुरस्कृत केलं जाईल तेव्हा या बाबतीत एक वाक्यता आणि एक मत होणं तसं दुर्मिळ आहे. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. माझा गाव माझी माणसं, माझा गाव माझा पक्ष. सध्या मराठा आंदोलन, मराठा आरक्षण हे Mission election मोडवरती आहे. सध्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि गावागावात मराठा समाजाच्या बैठका सुरू आहेत आणि त्या बैठकांच्याद्वारे प्रत्येक गावातून किमान दोन उमेदवार उभे करण्याविषयी चर्चा सुरू आहे. अनेक गावात, अनेक तालुक्यात आणि जिल्ह्यात याची तयारी देखील झालेली आहे आणि यामध्ये बीड जिल्हा सर्वात आघाडीवरती आहे. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी एक वेगळ्या पद्धतीनं बहिष्कार टाकण्याचं आंदोलन मराठा समाजाच्या वतीनं केलं जात आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून निवडणुकाच रद्द व्हाव्यात यासाठी मोठ्या प्रमाणावरती उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. तर यामध्ये किती तथ्य आहे, किती सत्य आहे आणि मराठा समाजाचा हा फॉर्म्युला राज्यकर्त्यांना लागू होईल, त्यामुळे ते नमते घेतील आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुका ह्या लांबणीवर पडतील असा एक ग्रह, असा एक समज प्रत्येक मराठा समाजाचा आहे आणि त्या अनुषंगाने ही सगळी तयारी चालू झालेली आहे. परंतु हजारोच्या संख्येनं अर्ज आल्यानंतर निवडणूक आयोग निवडणुका लांबणीवर टाकील किंवा निवडणुका रद्द होतील किंवा नाही, हा ही एक शंका सध्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. तर याविषयीचं जे उत्तर आहे ते तज्ज्ञ वकील आणि कायद्याचे अभ्यासक उत्तम रीतीनं देऊ शकतील. परंतु विद्यमान सत्ताधाऱ्यांनी जर ठरवलं कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाच्या आणि समाजाच्या आंदोलनापुढं नमतं घ्यायचं नाही, तर कदाचित हे इलेक्शन बॅलेट पेपरवरती होऊ शकतं. आणि त्याचबरोबर उमेदवार किती जरी असले तरी तेवढ्या संख्येमध्ये बॅलेट पेपर छापून घेतले जाऊ शकतात. एका बॅलेट पेपरवरती पंधरा वीस नावं असू शकतात आणि तुमच्यासमोर पॉम्पलेट छापावं तसं ते बॅलेट बुक प्रत्येक बूथवरती ठेवलं जाईल. तुम्हाला अपेक्षित असलेल्या उमेदवाराचा बॅलेट पेपर तुम्हीच चॉईस करून शिक्का मारून पेटीमध्ये टाकण्याची यामध्ये चॉईस मिळू शकते, अशी एक शक्यता आहे, जर सरकारला नमतं घ्यायचं नसेल तर. बाकी सरकारच्या मनात काय आहे आणि सरकार आप पुढचे पुढचे डावपेच काय खेळणार आहे हे सध्या तरी स्पष्ट झालेलं नाही. आता दुसरा मुद्दा आहे अनेक ठिकाणी की प्रत्येक गावातून दोन उमेदवारी अर्ज दाखल करायचे, त्या उमेदवारातून तालुका पातळीवरती काही सिलेक्टिव्ह उमेदवार निवडायचे, त्यांची निवड करायची. तालुक्यातून निवड झालेल्या उमेदवारातून एक उमेदवार निवडायचा आणि त्या उमेदवाराला सगळ्या जिल्ह्यातून सगळ्या समाजाने पाठिंबा देऊन त्याला निवडून आणायचं. ही एक चर्चा आणि ह्या बाजूनं विचार सध्या होतोय. परंतु या मार्गानं जर एक उमेदवार उभा करायचं जर ठरलं तर या अंगाने मराठा आंदोलन हे बाजूला राहील आणि निवडणूक आणि राजकारण सुरू होईल असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की मुळामध्ये राजकारणाच्या बाबतीत आणि त्यातली त्यात कुठलंही इलेक्शन लागल्यानंतर मरीआईच्या जत्रेमध्ये जसं डफडं वाजतं तसं राजकारणाचं डफडं वाजायला लागलं की मराठा समाजाच्या अंगात शंभर टक्के येतं. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या तालुक्यातून मराठा समाजातला उमेदवार निवडण्याचा प्रश्न समोर मांड मांडताल, बैठक होईल, तेव्हा प्रत्येकाला असं वाटेल मग मी का उमेदवार असू नये, मी समाजासाठी काम केलेलं नाही का, मी संघटनेतून मोर्चा काढलेले नाहीत का, मी संघटनेतून आंदोलनं केलेली नाहीत का. म्हणजे मराठा समाजाच्या संघटना खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि आरक्षणासाठी प्रत्येकाचा काही ना काही रोल राहिलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा एखाद्याला नाकारलं जाईल आणि एखाद्याला पुरस्कृत केलं जाईल तेव्हा या बाबतीत एक वाक्यता आणि एकमत होणं तसं दुर्मिळ आहे. आणि पुन्हा एकवटलेला मराठा समाज केवळ राजकारणाच्या आणि उमेदवारीच्या साठी वेगळा पडू शकतो आणि पुन्हा त्यामध्ये राजकीय लोकांचं फावलं जाऊ शकतं. म्हणून तालुक्यातून जिल्ह्यातून उमेदवार निवडणं हे सध्या तरी शक्य नाही, कारण मराठा समाजामध्ये तेवढी राजकीय समज, सामाजिक समज हे असलेली आपली कर्तव्य भावना ही अजून आलेली नाही. ती परिपक्व होण्यासाठी अजून काही कालावधी जावा लागणार आहे आणि त्यासाठी तुर्तास संपूर्ण समाजाच्या वतीनं एखादा उमेदवार निवडणं हे सध्या तरी शक्य होणार नाही, कारण त्यामध्ये प्रत्येकाचा स्वाभिमान, प्रत्येकाचा स्वार्थ पुढे येईल आणि वेगळी वाट त्यामध्ये निर्माण होऊ शकेल असं मला वाटतं. तिसरं असं की Bjp सरकार तुम्हाला आरक्षण देऊ शकत नाही याचा अर्थ असा नाही की त्यांचे विरोधक तुमच्या प्रश्नाचे समर्थक असतात किंवा समर्थक आहेत. फक्त तुमचा प्रश्न आणि तुमच्या मनात असलेल्या आकसाचा फुकटचा फायदा त्यांना हवा आहे. म्हणून आज जे विरोधक शांत आहेत ते जर उद्या सत्तेवर आले तर तेही तुमचा आरक्षणाचा प्रश्न गांभीर्यानं घेणार नाहीत, कारण यापूर्वी त्यांनी घेतलेला नाही आणि त्यामुळेच आपण मागच्या वेळी भाजपाला आपण बहुमतानं निवडून दिलेलं होतं. म्हणून पुन्हा ती चूक होऊ नये, कारण यापूर्वी त्यांनीही हीच भूमिका पार पाडली आहे. जोपर्यंत भ्रष्ट आणि प्रस्थापितांचे राजकारण संपत नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटू शकत नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे हजार जरांगे उपोषणाला, आंदोलनाला बसले तरी ते शक्य नाही. सत्तेची पाळंमुळं ही धनवान तर आहेतच आणि ती तितकीच खोलवर रुजलेली आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.